विधानसभा अध्यक्ष हे एक पद किती महत्त्वाचं असतं? 2021मध्ये या पदाचं गांभीर्य ना काँग्रेसला समजलं ना नाना पटोलेंना लक्षात आलं. पटोलेंनी अचानक विधानसभेचं अध्यक्षपद सोडलं आणि काँग्रेसचं प्रदेशाध्यक्षपद स्वीकारलं. पण पटोले जर विधानसभेचे अध्यक्ष असते तर एकनाथ शिंदे यांनी बंड करण्याचं धाडस केलंच नसतं आणि ठाकरे सरकार गेलंच नसतं, असं काँग्रेसचे नेते आणि महाविकास आघाडीचे नेते आजही जाहीरपणे मान्य करतात. काँग्रेसचे श्रेष्ठीही पटोले यांना राजीनामा द्यायला लावल्याबद्दल खंत व्यक्त करतात. आता मात्र विधानसभेचं अध्यक्षपद हे किती महत्त्वाचं असतं याचं उत्तर काँग्रेसला हिमाचल प्रदेशमध्ये मिळाले. हिमाचल प्रदेशमध्ये मागच्या 48 तासात घडलेल्या अत्यंत नाट्यमय घडामोडीनंतर जवळपास भाजपच्या हातात गेलेली सत्ता आणि सुखविंदर सिंह सुक्खू यांचं सरकार वाचवण्यात काँग्रेसला यश आले. या घडामोडींमध्ये विधानसभा अध्यक्षांची भूमिका कमालीची महत्त्वाची राहिली. किंबहुना त्यांच्याच एका निर्णयामुळे सुक्खू यांनी हातातून गेलेला सामना पुन्हा जिंकलाय. तर पाहूयात सविस्तर नेमकं हिमाचल प्रदेशमध्ये काय घडलं ते. 68 विधानसभा सदस्य असलेल्या हिमाचल प्रदेशमध्ये 34 हा बहुमताचा आकडा आहे. 1.5 वर्षांपूर्वी झालेल्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसने इथं 40 जागा जिंकत दणदणीत बहुमत मिळवलं, तर भाजपला 25 जागांवरच समाधान मानावं लागलं. यानंतर 3 अपक्ष आमदारांनी सुद्धा काँग्रेससोबत जाण्याचा निर्णय घेतला होता. त्यामुळे काँग्रेसचं सरकार इथं स्थिर मानलं जात होतं. मात्र नुकत्याच पार पडलेल्या राज्यसभेच्या एका जागेवरील निवडणुकीत पूर्ण बहुमत असतानाही काँग्रेसचे उमेदवार अभिषेक मनु संघवी यांचा पराभव झाला, तर भाजपच्या हर्ष महाजन यांचा विजय झाला. या मतदानावेळी सुधीर शर्मा, राजेंद्र राणा, रवी ठाकूर, चैतन्य शर्मा, देवेंद्र भुट्टो, इंद्रदत्त लखनपाल या काँग्रेसच्या 6 आमदारांनी आणि 3 अपक्ष आमदारांनी भाजपला मतदान केल्याचं समोर आलं. त्यानंतर या 6 बंडखोर आमदारांना भाजपने हरियाणातील पंचकुला इथे नेलं होतं. दुसऱ्या दिवशी शिमलामध्ये परतल्यानंतर या 6ही बंडखोर आणि 3 अपक्ष आमदारांनी भाजपसोबत जाण्याचा निर्णय जाहीर केला आणि इथूनच हिमाचल प्रदेशमध्ये हाय व्होल्टेज पॉलिटिकल ड्राम्याला सुरुवात झाली होती. बंडखोर आमदारांच्या भाजपसोबत जाण्याच्या भूमिकेमुळे सुक्खू सरकार हे अल्पमतात गेल्याचं चित्र होतं. त्यामुळे भाजपनंही विधानसभेत बहुमत चाचणी घेण्याची मागणी केली. तेव्हा संभाव्य धोके ओळखून सुक्खू यांनीही राजीनामा देत असल्याची घोषणा केली. मात्र इथंच विधानसभा अध्यक्ष कुलदीप सिंह पथानिया यांनी एक निर्णय घेत बाजीही पुन्हा सुक्खू यांच्या पारड्यात टाकली. बहुमत चाचणीची मागणी करत सभागृहात गोंधळ घातल्याप्रकरणी विधानसभा अध्यक्षांनी भाजपच्या 15 आमदारांना निलंबित केलं. 68 सदस्यांच्या विधानसभेतील बहुमताचा आकडा हा त्यानंतर 27 पर्यंत खाली आला आणि यानंतर सुक्खू यांनीही राजीनाम्याचा निर्णय मागे घेत युटर्न घेतला आणि पुन्हा सभागृह गाठलं. त्यानंतर सुक्खू सरकारनं अर्थसंकल्प मंजुरीचा प्रस्ताव मांडला आणि काँग्रेसच्या त्यांच्या सर्व आमदारांसाठी व्हीपही काढला. अर्थसंकल्प मांडतेवेळी सभागृहातील उर्वरित भाजपचे 10, काँग्रेसचे 6 बंडखोर आणि 3 अपक्ष आमदार अनुपस्थित होते. त्यावेळी 34 आमदारांच्या साथीने काँग्रेसनं अर्थसंकल्प हा संमत करून घेतला आणि इथंच सुक्खू यांनी पहिली बाजी जिंकली. अर्थसंकल्प संमत झाल्याने सरकारकडे बहुमत असल्याचं आपोआप सिद्ध झालं आणि त्यामुळे सरकार हे किमान 6 महिन्यांसाठी तरी आता सुरक्षित झालं.
त्यानंतर काँग्रेसनं बंडखोर आमदारांविरोधात अपात्रतेचा प्रस्ताव दाखल केला. राज्यसभा निवडणुकीत व्हीप लागू होत नाही, त्यामुळे क्रॉस वोटिंग केल्याने बंडखोर आमदारांवर कारवाई होणार नव्हती. मात्र अर्थसंकल्पाला अनुपस्थित राहिल्यानं आणि व्हीपचं उल्लंघन केल्याबद्दल या 6 बंडखोर आमदारांविरोधात कारवाई करावी अशी मागणी काँग्रेसनं केली. विधानसभा अध्यक्षांच्या दालनात मंगळवारी दिवसभर या मुद्द्यावर सुनावणी झाली. अखेरीस या 6 जणांचं सदस्यत्व हे रद्द करण्यात आलं. सध्या हिमाचल प्रदेशच्या विधानसभेत भाजपचं संख्याबळ 10वर आहे, तर काँग्रेसचं संख्याबळ हे 34वर आहे आणि बहुमताचा आकडा हा 24 आहे. थोडक्यात काय तर काँग्रेसनं विधानसभा अध्यक्षांच्या मदतीने सुक्खू सरकार वाचवण्यात यश मिळवले. मात्र आता हे सरकार किती दिवसांसाठी आहे याचं उत्तर येणाऱ्या काही दिवसातच आपल्याला समजून येईल. तर मंडळी, यांसारख्याच ताज्या राजकीय विश्लेषणांबद्दल जाणून घेण्यासाठी letsupp मराठीला सर्व सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा letsupp marathi.